नमस्कार, maiworld या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवतोय मटार पालक. बाजारात ताजी ताजी छान कोवळे कोवळे मटार आणि कोवळी कोवळी पालक मिळाली, तर आज आपण मटार पालक करूया.
पालक स्वच्छ करून निवडून मिठाच्या पाण्यात भिजत घातली आहे 5 ते 10 मिनिट आणि स्वच्छ धुवून मिक्सरमधून काढायची आहे. पालक प्युरी करायची आहे आपल्याला. आता कढई ठेवली आहे गॅसवर आणि तेल घातलं आणि त्यात आपल्याला थोडेसे गरम मसाला, खडा मसाला म्हणजे दालचिनी, जिरं आणि 2 मिरी हे छान परतून घेऊया. नंतर त्यात लसूण, आलं आणि हिरवी मिरची ह्याची पेस्ट करून टाकायची आहे, ती टाकते आहे. हे छान परतून झालं की त्यात थोडं तिखट, हळद हे टाकून मटार टाकते आहे. मटार छान मऊ होऊ द्यायचे आहे. थोडा वेळ झाकण ठेवून त्याला थोडंसं शिजू द्यायचं आहे. थोडं पाणी घातलं. झाकण ठेवून शिजू द्यायचं आहे. अगदी 3-4 मिनिट शिजलं की त्यात धणेपूड आणि जिरेपूड घातली आहे थोडी. आणि आता आपल्याला पालक प्युरी घालायची आहे आणि पालक प्युरी पण छान शिजू द्यावी लागेल, कारण कच्ची पालक आपण मिक्सरमधून काढली आहे, नाहीतर पालकाचा थोडीशी कडवट चव येते, तर ती छान शिजू द्यायची. मीठ घातलं आणि आता ती छान शिजू द्यायची आहे. 5 मिनिट तरी शिजायला लागते. कोथिंबीर घालून एका भांड्यात काढून ठेवूया, कारण लोखंडाची कढई आहे, त्यामुळे भाजी लगेच झाल्याबरोबर लगेच ती काढून ठेवावी लागते. ही भाजी भाकरीसोबत, पोळीसोबत, कशासोबतही खूप छान लागते. आता हे सध्या मटारचे दिवस आहेत, तर मटार खूप खायचे का त्याचे वेगवेगळे पदार्थ बनवून मटार भरपूर खाल्ल्या जातात.
आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.